मिरजेत अतिक्रमण हटवताना महापालिका अधिकाऱ्याला धक्काबुक्की करून कामात अडथळा आणणाऱ्या दोघांना शिक्षा. SANGLI जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश यांनी निकाल दिला. शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी SANGLI जिल्हा आणि सत्र न्यायालयाने आरोपी कैस सलीम शेख वय वर्ष 30 आणि रमीज रियाज मुल्ला वय वर्ष 27 दोघे राहणार माजी सैनिक वसाहत मिरज यांना प्रत्येकी 1 वर्ष साधा कारावास आणि प्रत्येकी 2000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे मुख्य जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, अतिरिक्त सरकारी वकील सौ RC Narwadkar आणि सौ UB Karwate यांनी काम पाहिले. 31 जानेवारी 2019 रोजी मिरज शहरातील युनिक प्लाझा सदनिका परिसरात सिव्हिल हॉस्पिटल ते कर्मवीर बाबुराव पाटील चौकाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर आरोपींचे चिकन 65चा गाडा होता. गाडा विनापरवाना अतिक्रमित होता. त्यामुळे सदरचा गाडा यातील फिर्यादी महानगरपालिकेचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त संभाजी ज्ञानू मेते आणि त्यांच्या पथकातील कर्मचारी काढत होते. तेव्हा आरोपींनी फिर्यादी आणि कर्मचारी यांच्या सरकारी कामात अडथळा आणून त्यांना धक्काबुक्की केली. फिर्यादीस तू कोण सांगणार, तुला बघून घेतो असं म्हणत फिर्यादीच्या अंगावर गाडा ढकलून दिला. या प्रकरणाची फिर्याद मिरज शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर दोघांना गुन्हा दाखल झाला होता. सदर खटल्यातील साक्षी पुराव्यांवरून न्यायालयाने आरोपींना दोषी ठरवून शिक्षा सुनावली. या खटल्यात मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार शशिकांत पाटील आणि पैरवी कक्षाचे सहकार्य लाभले. Bureau report, SBN Marathi, Miraj.